ही सात कठोर वाक्य तुम्हाला दुखावतील पण खंबीर बनवतील. एक, सगळे स्वार्थी असतात. ह्या जगात कोणीही संपूर्ण निस्वार्थी नाही. प्रत्येकाला आपला स्वार्थ प्रिय असतो. अगदी तुमचा बॉस, ज्याने त्याच्या वाट्याची कामे तुमच्यावर सोपवण्याचा सपाटा लावलाय. इथपासून ते तुम्हाला जिवलग मित्र म्हणणाऱ्या पण काम झाल्यावर ओळख न दाखवणाऱ्या मित्रपरिवारापर्यंत सगळे स्वार्थी असतात. प्रत्येकजण तुमच्याकडून जेवढं जमेल तेवढं काम काढून घेण्याच्या प्रयत्नात असतो. शेवटी तुम्हाला कोणाच्या स्वार्थाला बळी पडायचं हे तुम्हीच ठरवू शकता. स्वतःच्या कामाला महत्त्व द्या. यशस्वी माणसे नाही म्हणण्याची हिंमत ठेवतात. तुमच्या दयाळूपणाला, समाजसेवेला आणि मदतनीस स्वभावाला कुंपण घाला. लोकांना तुमचा वापर करून घेऊ देऊ नका. शेवटी मदत करणे आणि वापर करून घेणे ह्यातला फरक कळाला पाहिजे. दोन, ह्या जगात तुम्हाला फुकट काहीच मिळणार नाही आहे. तुमच्यात भरपूर गुण आहेत, जसे की वक्तृत्व, नेतृत्व, कला. त्या गुणांना छान पैलू पाडून त्यांचा वापर करून दाखवत नाही तोपर्यंत लोकांना कसे कळणार? तुम्हाला नेहमी दोन पर्याय उपलब्ध असतात. एकतर तुम्हाला तुमच्या क्षमतेपेक्षा कमी मिळालं म्हणून रडत बसा किंवा उतरा मैदानात आणि जे हवंय ते तुमच्या कलागुणांच्या जोरावर मिळवा. तीन, सगळ्यांना खुश ठेवणं अशक्य आहे. तुम्हाला खूप दिवसांपासून मित्रांसोबत मूव्हीला जायचं आहे, पण तेव्हाच कुणा नातेवाईकाकडे लग्न आहे. तुमचा मित्र तुमची वाट बघतोय, पण तुमचा बॉस तुम्हाला मदत मागत आहे. दैनंदिन आयुष्यात ह्या अशा गोष्टी नेहमी येतात, जिथे आपल्याला एक निर्णय घ्यावा लागतो, जिथे कुणाला ना कुणाला दुखवावं लागतं. तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही. तुम्ही प्रयत्न जरूर करू शकता, पण त्याने तुमचं आयुष्य बेढब, अस्ताव्यस्त आणि त्रासदायक होईल. चार, जगात कुणीच आणि कधीच खूप व्यस्त नसतं. तरुण तरुणींचा टिपिकल प्रॉब्लेम. एखाद्या मुलाने किंवा मुलीने तुमच्याशी बोलावं म्हणून आटापिटा करत असता किंवा तुम्ही ज्यांच्याकडे नोकरीसाठी एरझाऱ्या मारताय त्यांनी तुमच्या मेलला उत्तर द्यावं म्हणून वाट बघत असता. तुमच्या आयुष्यातील काही मित्रपरिवार जो तुम्ही आपणहून सुरू केलेल्या संभाषणाला दाद देत नाही. ही सगळी मंडळी इतकी व्यस्त नक्कीच नसतात जेणेकरून तुम्हाला उत्तर देता येणार नाही. तात्पर्य एवढंच की अशा लोकांना कितपत किंमत द्यायची हे ठरवा किंवा ते तुमच्यात इंटरेस्टेड नाहीत हे ओळखा. ह्या माणसांना दूर सारून चांगल्या माणसांसाठी तुमच्या आसपास जागा बनवा. पाच, बहाणे. तुम्ही स्वतःला फसवताय. नेहमीसारखे तुम्ही कट्ट्यावर बसलात आणि नेहमीचा राग आळवताय. मला हे नाही मिळालं, मला ते नाही मिळालं, तुमच्याकडे पैसा, घर, गाडी, साधने नाहीत म्हणून रडत बसता. पण इथे प्रत्येकाजवळ आपल्या अपयशासाठी एकतरी योग्य कारण असतंच आणि ह्या बहाण्यांनी आपण स्वतःला फसवत असतो.
यशस्वी लोक असा कांगावा करत बसत नाहीत. ते आपल्या आवडत्या गोष्टीसाठी वेळ काढतात, अडचणींवर मात करण्याचे उपाय शोधतात. सहा. विचारांपेक्षा कृती महत्त्वाची. तुम्ही घरात बसून मोठमोठी स्वप्ने बघताय, मोठी उद्दिष्टे ठेवताय. मोठ्या गोष्टींबाबत विचार करणे चूक नाही, उलट मोठ्या ध्येयासाठी ते पोषकच आहे. पण नुसतं विचार करणे कितपत यश देऊ शकेल? त्या सगळ्या आखलेल्या प्लान्सवर काम करण्यासाठी कृती करणे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे ना? विचार आणि कृतीला व्यवस्थित गुंफता आलं की यश मिळतं, नाहीतर नुसते विचार वायाच जातात. सात. तुमच्या आयुष्यात जादू करणारे तुम्हीच आहात. आपल्याला एक नेहमीच वाटत असतं की काहीतरी जादू होईल आणि सगळं कसं मस्त होईल. आपल्याला एक परफेक्ट जोडीदार मिळेल, नोकरीचा कॉल आपोआप येईल, आयुष्यातल्या अडचणी जादूने संपून जातील आणि आटपाट नगरीसारखं सगळं अलबेलं होऊन जाईल. पण तसं नसतं. जे लोक पुढे जातात त्यांना हे माहीत असतं की आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर आपल्यालाच करायच्या आहेत. जर काही बदलायचंच असेल तर त्यासाठी आपणच झटायला हवं. जे साध्य करायचं ते स्वतःलाच करावं लागणार. कुणी येऊन जादूची कांडी फिरवणार नाही आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला हरल्यासारखं वाटेल तेव्हा हे विचार नक्की ऐका. तुम्हाला नक्कीच नवी उमेद मिळेल. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.